बघा, इकडे आई तांदूळ साफ करते आणि खुशी इकडे तांदूळ खाते. खुशी.
खुशी.
हिरोईन आहे आमची हिरोईन.
खुशी.
तांदूळ खाते.
तू तांदूळ खाते, तुला तांदूळ आवडतात. ए घे, हा तांदूळ खाते.
बघा.
ती हा.
कुठली मांजर तांदूळ खाते.
घे तांदूळ खा, आवडतात तुला.
खुशी.
खुशी, तांदूळ आवडतात तुला. हे खुशी, हे घे, हे घे, हे बघ. चावतंय. तुला हवे?
हे बघा, ही मॉन्टी.
घे मंटी, घे.
मॉन्टी.
घे.
तू खाल्लेस काय कधी?
ये मंटी.
बघ कशी खाते खुशी. खुशी.
मंटी.
ए खुशी, खुशी.
घे हा.
खुशी, खुशी.
हे बघ खुशी, खुशी, खुशी. घे म्हणते, घे तुला, घे, ये ये.
तांदूळ खाणारी खुशी, काय तांदूळ खाणारी मांजर.
खा.
खुशी.
खा.
ए खुशी, वाव, किती छान लागतात ना.
हे बघ, हे घे, हे घे इकडे, हे बघ, हे बघ.
कुडुम कुडुम चावते की.
खुशी, हे घे, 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 आचू ते घे. खा.
सुपात बसलीस ती, चल बाहेर ये.
ये, उतर, चल, उठ उठ, बस.
सोड सोड.
सोड.
ये ये खुशी, ये ये.
ती बघ जाऊन बसली बघ.